नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. बी एड ॲडमिशन दोन हजार चोवीस या अनुषंगाने आपण व्हिडिओ पाहत आहोत. विद्यार्थी मित्रो, आपले जे शासकीय महाविद्यालय असतात याची फीस किती असते, तसेच इतर महाविद्यालयाचे प्रकार आहेत त्यामध्ये अनुदानित महाविद्यालय म्हणजेच गव्हर्नमेंट ॲडेड कॉलेजेस, त्यानंतर विनाअनुदानित महाविद्यालय म्हणजेच government unaided colleges, minority colleges, तर याच्या फीस कशा प्रकारे आखल्या जातात, घेतल्या जातात हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करण्यास विसरू नका. विद्यार्थी मित्रो, बी एडचे विविध महाविद्यालय आहेत त्यामध्ये सर्वात कमी फीस जी असते ती आपल्याला शासकीय महाविद्यालयाची असलेली पाहायला मिळते. तर जे विनाअनुदानित महाविद्यालय आहेत त्यामध्ये पॉप्युलर कॉलेजेस म्हणजे ज्याला आपण प्रसिद्ध महाविद्यालय असं म्हणत असतो त्यांची फीस आपल्याला सर्वात जास्त असलेली पाहायला मिळते. तर चला कशा प्रकारे ह्या फीस आहेत ते आपण पाहूया. विद्यार्थी मित्रो, फीसचं हे जे स्ट्रक्चर आहे ते आपल्याला त्या त्या महाविद्यालयानुसार, विद्यापीठानुसार व ते महाविद्यालय कोणत्या क्षेत्रामध्ये आहे यावरून असलेले अवलंबून असलेले आपल्याला पाहायला मिळते. तसेच बी एडची जी फीस आहे ती मग शासकीय महाविद्यालय असो, निमशासकीय असो किंवा विनाअनुदानित असो, तर ही जी फीस असते ही एका वर्षाची असते, हे आपण लक्षात घ्या. कारण आपलं बी एड जे आहे ते दोन वर्षाचं आहे, म्हणजेच प्रथम वर्ष ते आपण फर्स्ट इयर असं म्हणूया आणि सेकंड इयर, तर फर्स्ट इयर आणि सेकंड इयर दोन्ही वर्षाला आपल्याला तेवढीच फीस भरावी लागते, ही बाब आपण लक्षात घ्या. विद्यार्थी मित्रो, बी एड महाविद्यालयाचे प्रकार आहेत जसं की गव्हर्नमेंट कॉलेज, गव्हर्नमेंट ॲडेड म्हणजेच शासन अनुदानित कॉलेज, त्यानंतर युनिव्हर्सिटी मॅनेज ॲडेड कॉलेज. काही महाविद्यालय हे विद्यापीठाअंतर्गत येतात आणि विद्यापीठ त्यांना चालवत असतं, अनुदान देत असतं, म्हणून आपण त्याला युनिव्हर्सिटी ॲडेड कॉलेजेस असं म्हणतो, म्हणजेच विद्यापीठ अनुदान प्राप्त महाविद्यालय. तर अशा प्रकारचे महाविद्यालय यांची पण फीस आपल्याला वेगळी असलेली पाहायला मिळते. त्यानंतर ॲडेड मायनॉरिटी कॉलेजेस, काही मायनॉरिटी कॉलेजेस हे गव्हर्नमेंट ॲडेड आहेत, म्हणजेच गव्हर्नमेंट विना गव्हर्नमेंट अनुदानित असलेले आपल्याला पाहायला मिळतात, तर काही आपल्याला अनएडेड मायनॉरिटी कॉलेजेस पाहायला मिळतात. आणि अनएडेड कॉलेजेस हा आपल्याला एक प्रकार पाहायला मिळतो विद्यार्थी मित्रो. तर सर्वात जास्त महाराष्ट्रामध्ये जे कॉलेजेस आहेत ते आपल्याला अनएडेड ह्या गटामध्ये असलेले पाहायला मिळतात. म्हणजेच अनएडेड कॉलेजमध्ये आपल्याला नंबर लागण्याचे चान्सेस हे काय आहेत, सर्वात जास्त सर्वाधिक असलेले पाहायला मिळतात.
तसेच विद्यार्थी मित्रो, आपल्याला युनिव्हर्सिटी मॅनेज अनएडेड कॉलेजेस पाहायला मिळतात, ह्यांची फीससुद्धा आपल्याला जास्त असलेली पाहायला मिळते. तसेच government aided autonomous minority colleges, काही कॉलेजेस जे आहेत ते ऑटोनॉमस असतात, म्हणजेच त्या कॉलेजचं जे स्ट्रक्चर असतं ते पूर्णतः स्वयं आधारित असतं, म्हणजे त्या कॉलेजचा अभ्यासक्रम हा वेगळा असतो. तसेच त्यांच्या परीक्षा ज्या आहेत ते ऑटोनॉमस कॉलेज असल्यामुळे ते परीक्षाही स्वतःच निर्धारित करतं, स्वतःच घेत असतं, त्याला आपण ऑटोनॉमी असं म्हणत असतो, स्वयंचलित. विद्यार्थी मित्रो, विनाअनुदानित महाविद्यालयांना आपल्याला मध्यम प्रकारची फीस असलेली पाहायला मिळते आणि सर्वात जास्त जी फीस आहे विद्यार्थी मित्रो त्यामध्ये प्रसिद्ध असणारे जे महाविद्यालय आहेत तर त्यांची फीस आपल्याला सर्वात सर्वाधिक सर्वात जास्त पाहायला मिळते. तसेच प्रथम व द्वितीय वर्षाला आपण आताच सांगितलं त्याप्रमाणे दोन्ही वर्षाला आपल्याला फीस सारखीच भरावी लागते, मग ती शासकीय महाविद्यालयाची असो, निमशासकीय असो किंवा विनाअनुदानित असो. विद्यार्थी मित्रो, आपण इथे पाहू शकता सिनियर सिरियल नंबर पहिला कॉलम, त्यानंतर टाईप ऑफ कॉलेज, कॉलेजचा प्रकार कोणता आहे, त्यानंतर fee structure for first year, प्रथम वर्षासाठी असणारी फीसची रचना आणि द्वितीय वर्षासाठी असणारी फीसची रचना, म्हणजेच दोन्ही वर्षासाठी प्रथम व द्वितीय वर्ष मिळून टोटल फीस, एकूण फीस, एकूण आकारणी आपण ज्याला म्हणतो. तर गव्हर्नमेंट स्पेशल बी एड कॉलेजेस जे आहेत विद्यार्थी मित्रो, सर्वात कमी फीस असलेली आपल्याला या महाविद्यालयांना पाहायला मिळते ती म्हणजेच चौदा हजार. तर स्पेशल एज्युकेशन कॉलेज आहेत हे लक्षात ठेवा. विशेष बी एड त्यामध्ये कर्णबधीर, मूकबधीर यांचा समावेश झालेला आपल्याला पाहायला मिळतो. तर एका वर्षाची फीस त्याची चौदा हजार रुपये असलेली आपल्याला पाहायला मिळते. तर प्रथम वर्ष व द्वितीय वर्ष हे मिळून त्याची फीस आपल्याला अठ्ठावीस हजार असलेली पाहायला मिळते. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, गव्हर्नमेंट कॉलेजेस जे आहेत त्यामध्ये इंग्लिश मीडियमचे बी एड कॉलेजेस जे आहेत विद्यार्थी मित्रो, तसेच सामान्य बी एड ज्याला आपण म्हणत असतो, जनरल बी एड आपण ज्याला म्हणत असतो, त्या दोन्हीची फीस आपल्याला सतरा हजार पाचशे सतरा हजार पाचशे म्हणजेच E L C T B Ed म्हणजेच इंग्लिश मीडियम बी एड व सामान्य बी एड ज्याला आपण जनरल बी एड असं म्हणत असतो किंवा मराठी माध्यमचं बी एड असं म्हणत असतो, त्या दोन्हीची फीस आपल्याला सतरा हजार पाचशे असलेली पाहायला मिळते. शासकीय महाविद्यालय हे लक्षात घ्या. आणि दोन वर्षाची फीस म्हणून ती पस्तीस हजार आपल्याला झालेली पाहायला मिळते. तर दोन वर्षाची फीस शासकीय महाविद्यालयांना सामान्य महाविद्यालय व इंग्लिश मीडियम महाविद्यालय शासकीय फीस पस्तीस हजार होय. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, गव्हर्नमेंट ॲडेड जे कॉलेजेस आहेत म्हणजेच शासकीय अनुदान असणारे बी एडचे महाविद्यालय जे आहेत त्यांची फीस सव्वीस हजार असलेली आपल्याला पाहायला मिळते. तर विद्यार्थी मित्रो, दोन वर्षाची फीस मिळून ती आपल्याला बावन्न हजार इतकी झालेली पाहायला मिळते. म्हणजेच गव्हर्नमेंट ॲडेड बी एड कॉलेजला बावन्न हजार दोन वर्षाची फीस होय. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा, तसेच मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास बिलकुल विसरू नका.
त्यानंतर विद्यार्थी मित्रो, अनएडेड बी एड कॉलेजेस, सगळ्यात मोठा जो आपल्या कॉलेजचा भरणा आहे, मॅक्झिमम महाविद्यालय महाराष्ट्र राज्यामध्ये असणारे जे महाविद्यालय आहेत विद्यार्थी मित्रो, बी एड महाविद्यालय, तर त्यांची फीस सव्वीस हजार ते पंचेचाळीस हजार आपल्याला विनानुदानित महाविद्यालयांची पाहायला मिळते आणि ह्यांची संख्या ही सगळ्यात जास्त आहे. तर सगळ्यात जास्त आपल्याला या कॅटेगरीमधले महाविद्यालय पाहायला मिळतात. विद्यार्थी मित्रो, दोन्ही वर्षाची मिळून आपली फीस प्रथम वर्ष व द्वितीय वर्ष ही बावन्न हजार ते नव्वद हजारापर्यंत आपल्याला फीस भरावी लागते. ती म्हणजेच विनानुदानित महाविद्यालयांची फीस, जे की सर्वात जास्त अधिक संख्येने आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर पुढची जी कॅटेगरी आहे विद्यार्थी मित्रो, ती म्हणजेच popular B Ed colleges in Maharashtra. तर महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असणारे जे बी एडचे महाविद्यालय आहेत विद्यार्थी मित्रो, सगळ्यात जास्त आपल्याला त्यांची फीस असलेली पाहायला मिळते. तर ती पंच्याहत्तर हजारापासून सुरू होते, तर दोन लाख पंचवीस हजारपर्यंत ती फीस होय. म्हणजेच प्रतिवर्षी आपल्याला इतकी फीस मोजावी लागते. आणि विद्यार्थी मित्रो, दोन वर्षाची फीस मोजली असता, म्हणजे प्रथम व द्वितीय वर्ष जे आहे त्याची फीस आपण एकत्रित केली असता ती फीस एक लाख पन्नास हजार ते चार लाख पन्नास हजारपर्यंत आपल्याला गेलेली पाहायला मिळते. म्हणजेच सर्वाधिक फीस ही आपल्याला पॉप्युलर कॉलेजेसची पाहायला मिळते. तर सर्वात कमी जी फीस आहे विद्यार्थी मित्रो, स्पेशल बी एड, ज्याला आपण विशेष बी एड असंही म्हणतो, त्याची असलेली पाहायला मिळते, ती म्हणजेच चौदा हजार. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रो आपल्या फीसेस आपण इथे पाहू शकता, याचा स्क्रीनशॉटसुद्धा आपण घेऊ शकता. गव्हर्नमेंट कॉलेज असेल तर त्यामध्ये स्पेशल बी एड चौदा हजार, general B Ed E L C T B Ed सतरा हजार पाचशे, त्यानंतर गव्हर्नमेंट ॲडेड सव्वीस हजार, त्यानंतर अनएडेड कॉलेजेस यांच्या फीस वेगवेगळ्या आहेत, सव्वीस हजार ते पंचेचाळीस हजारपर्यंत फीस आपल्याला पाहायला मिळतात. आणि पॉप्युलर कॉलेजच्या फीस सर्वाधिक आहेत त्या विद्यार्थी मित्रो, त्या म्हणजेच पंच्याहत्तर हजार ते सव्वा दोन लाख ज्याला आपण म्हणत असतो, आणि एकत्रितपणे दीड लाख ते साडेचार लाखपर्यंत आपल्याला ही फीस गेलेली पाहायला मिळते. व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच लाईक करा. तसेच विद्यार्थी मित्रो, कुठल्याही प्रकारची शंका कुशंका डाऊट आपल्याला जर बी एड संदर्भात असेल, बी एडच्या प्रवेशासंदर्भात असेल, निकालासंदर्भात असेल, नक्कीच कमेंट बॉक्समध्ये आम्हाला विचारा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.